अ, वरुड चक्रपान ते चलो मुंबई. पहिल्यान मी अ, आंतरवाली सराटीला, वरुड चक्रपान ते आंतरवाली सराटीला भाऊलं मीटिंगसाठी भेटाय गेलतो. सायकलवर प्रवास, अ, जाणं दोनशे, येणं दोनशे, चारशे किलोमीटरचा प्रवास अ, झाला माझा आत्तापर्यंत. आणि पुन्हा वरुड चक्रपान ते चलो मुंबई आणि हे सगळं तेराशे चौदाशे किलोमीटर अंतर सुखरूप मी पार पाडले. मला कुठलीही अडचण आली नाही. मी उन्हात तानात थंडीत सगळ्यांच्या लेकरासाठी अ, आपल्या दादासारखाच माझा संघर्ष आहे. पण मी असं म्हणत नाही की त्याच्याच त्याच्या खांद्याला खांदा लावून माझा संघर्षाचा अ, अ, हे ते, लढा आहे. आणि मी सगळ्या मराठा बांधवाच्या लहान लेकराच्या हितासाठी, आरक्षणासाठी मुंबईला आझाद मैदानावर भाऊला भेटायला चाललो आहे सायकलीवर.
कोणत्या जिल्ह्यामधून आलात तुम्ही?
आ, हिंगोली जिल्हा. माझ्या अ, माझी कोणत्या नेत्याशी भेट झाली नाही. सकल मराठा बांधवांनी माझ्या प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गावा गाव पातळीवर माझी राहण्याची, जेवण्याची सोय केली आहे. कारण की माझा नेत्याशी काही संबंध नाही. कारण की जेवढे नेते म- मराठ्याचे तेवढे नेते आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.